हेब्रा काय जोरदार कायजो चला झाली फ्रेंड्स मी पुढे बोला करते <laughs> मला आम्हाला खात्री आहे की हे मसाले तजे तेज आहे आणि आग आहे हे या लोकसभा निवडणुकीत त्या निमित्ताने महाराष्ट्राच्या घराघरात आणि कानाकोपऱ्यात पोहोचत चिन्ह नवीन आहे पण ते मशाल असल्यामुळे आपण पाहिलं असेल की शिवसेना प्रमुखांच्या हातात सुद्धा मशाल आपण पाहिले म्हणजे मशाल शिवसेनेला आणि महाराष्ट्राला नवीन आणि म्हणूनच या शिवसेना गीताच्या रूपाने आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून ही मशाल अधिक प्रकाशमान आणि उद्धवजी उपस्थित आहेत शिवसेनेचे सर्व नेते उपस्थित आहेत मला असं वाटतं आपल्यात जर काही संवाद व्हायचा असेल तर सुरू नाही हा काय पुरेसा शिवसेनेचं नवीन गीत आपल्या सर्वांसमोर आणि आपल्या माध्यमातून आज महाराष्ट्रातील जनतेसमोर आम्ही सादर केलेला आहे मशाल ह्या निशाणीने विजयी सुरुवात आमची अंधेरीच्या पोटनिवडणुकीपासून झालेलीच आहे आणि आता तर मोठी सार्वत्रिक निवडणूक आम्ही लढतो आहोत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये मशाल चिन्ह हे पोचलेलं आहेच आणि ही मशाल नुसते एक चिन्ह म्हणून नाही तर आता जो काय सरकार विरुद्धचा असंतोष आहे तो या मशालीच्या रूपाने भडकणार आहे आणि त्याच्यामध्ये ही हुकुमशाही राजवट आणि जुमलेबाजी राजवट जाळून भस्म होईल हा मला आत्मविश्वास आहे जसं गीत आज मी तुमच्यासमोर सादर केलं तसंच एक मशालीचं नेमकं का चित्र कारण आम्ही एक चित्र केलेलं आहे ते चित्र आणि हे चित्र याच्यात फरक आहे हे चित्र आहे ते ईव्हीएम एम किंवा मत पत्रिकेवरचं हे चिन्ह आहे आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून तमाम जनतेला आवाहन करतो आहे सर्व शिवसैनिकांना आवाहन करतो आहे की यापुढे मतदारांसमोर जाताना हे जे चित्र आहे हे चित्र घेऊन जा याचं कारण आपण जे चित्र केले ते थोडं वेगळं आहे पुन्हा मतदानाच्या वेळेला या चिन्हात आणि त्या चिन्हामध्ये कुठेही गैरसमज होता कामा नये म्हणून हेच चिन्ह यापुढे प्रचार करताना सर्वांनी वापरावं अशी मी तमाम शिवसैनिकांना आणि महाविकास आघाडीच्या सर्व मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांना जिथे जिथे शिवसेनेचे उमेदवार आहेत तिथे हे चिन्ह वापरावं अशी मी विनंती करतो आहे आता याच्या पुढे आपल्या मनात काही प्रश्न असतील तर त्यांना उत्तर द्यायचा मी प्रयत्न करू आधी मी पेपर फोडणार नाही त्याच्यामुळे एक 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 टप्प्याने आम्ही चाललेलो आहोत साहजिकच आहे आपला दुसरा प्रश्न हाही आहे की संयुक्त सभा कधी होणार तर त्याही बाबतीत मी तुम्हाला सांगितलेले की पहिलं आता एक जाहिरातीचं क्षेत्र आहे जाहिरातीचं जे काही मटेरियल लागतं ते मी नीट आखतोय आणि ते झाल्यानंतर मग आमच्या संयुक्त सभा असतील त्याचबरोबरीने एक संयुक्त वचननामा ज्याला आम्ही वचननामा म्हणतो किंवा जाहीरनामा तो सुद्धा एकदा जवळपास फायनल होत आलाय तसं पाहिलं तर काँग्रेसचा राष्ट्रीय पक्ष आहे त्यांनी संपूर्ण देशासाठी एक जाहीरनामा चांगला तयार केलेला आहे त्यामध्ये महाराष्ट्रासाठी आणखीन काही वेगळ्या गोष्टी असतील तर त्याचा आम्ही समावेश करणार आहोत ते सांगू शकतात कारण त्यांचा आणि मुस्लिम लीगचा संबंध हा स्वातंत्र्यपूर्व काळापासून आहे एकोणीसशे चाळीस बेचाळीस साली जनसंघाचे जे संस्थापक होते श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी तेव्हा काँग्रेस नको स्वातंत्र्य लढ्यात उतरलेली काँग्रेस नको म्हणून पश्चिम मुस्लिम ज्या मुस्लिम लीगनी त्यावेळेला देशाची फाळणी मागितली होती त्यांच्याबरोबर युती केली होती म्हणून कदाचित मोदींच्या त्या आठवणी ताज्या झाल्या असू शकतील मुस्लिम लीग बद्दल तेव्हाच्या मोदीजींना जास्त माहिती असेल नाही संयुक्त होईल मी परत एकदा सांगतो की तसा काँग्रेसने जाहीरनामा देशासाठी केला आहे मात्र ती आम्ही तीनही आणि आमचे इतर काही मित्र पक्ष आहेत महाविकास आघाडीतले यांची चर्चा सुरू आहे त्याच्यात राज्याच्या दृष्टीने काही जे महत्वाचे प्रश्न आहेत पण शेतकरी असतील काय असेल आम्ही काय करू शकतो याच्यामध्ये राज्यात वेगळा काही प्रयत्न होईल असे मुद्दे आम्ही त्या वचन टाकू ना। हो पण त्याच्यासाठी मी तुम्हाला काय म्हटलं जर आवश्यक असेल तर आम्ही ते करू म्हणजे मी असं म्हणत नाही की आम्ही करूच किंवा करणारच नाही आता जो जाहीरनामा काँग्रेसने दिलेला आहे तो सर्व समावेशक आहे त्याच्यात आणखीन काही गोष्टी ऍड करायच्या असतील तर त्या आम्ही जरूर करू आपखाव ना सबको ठीक आहे चल

शायद 1940 सौ होगा उस वक्त जनसंघ के जो संस्थापक थे श्यामा प्रसाद मुखर्जी उन्होंने उस वक्त आजादी के लिए लड़ने वाली कांग्रेस नहीं आनी चाहिए नहीं चाहिए इसलिए उस जमाने की जो मुस्लिम लीग थी जिन्होंने पार्टीशन की मांग की थी देश का बंटवारा होना चाहिए था उनके साथ मिलीजुली सरकार पश्चिम बंगाल में स्थापित की थी जिसमें वो 11 महीने तक अर्थमंत्री रहे थे तो शायद उनका और वो मुस्लिम लीग का उस मुस्लिम लीग का पुराना रिश्ता आज भी कायम हो सकता है और इसलिए उनको उनमें ज्यादा समझदारी होगी और अगर ये काफी नहीं है तो पिछले कुछ दिनों में या सालों में उनके जो फोटो आए हैं जैसे मोहन भागवत जी जामा मस्जिद में गए थे मोदी जी गए थे वो मिडिल ईस्ट में जाकर उन्होंने मंदिर का निर्माण किया लेकिन वहां भी वो मस्जिद में गए यहाँ भी कुछ लोग मस्जिद में जाते हैं तो फिर

बरोबर आहे पश्चाताप एवढ्यासाठी मी काल बोललो कारण जर सुप्रीम कोर्टाने हे बिंग फोडलं नसतं तर भारतीय जनता पक्षाचा जो परकला प्रभाकर यांनी म्हटलं की मोदी गेट आहे मोदी गेट ह्या शब्दाचा अर्थ फार भयानक आहे कारण मला वाटतं हा गेट शब्द वॉटरगेट प्रकरणापासून हा जगामध्ये रूढ झाला त्यावेळेला अमेरिकेचे जे राष्ट्राध्यक्ष होते निक्सन त्यांचा घोटाळा बाहेर आला आणि त्याला वॉटरगेट हे प्रकरण दिलं नाव दिलं गेलं तसंच ह्या प्रभाकरजींनी प्रभाकरच ना प्रवा, त्यांनी त्यांचं म्हणजे ते माजी आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे यजमान ज्या मोदी सरकारमध्ये अर्थमंत्री होत्या कदाचित त्यांच्याच काळामध्ये ही योजना आणली गेली असेल त्याच्यामुळे परकला साहेबांना का हा काय परकार आहे हा कळला असेल बरोबर त्यांनी त्याचं नाव हे मोदी गेट केलेलं आहे म्हणजे जगातला सगळ्यात मोठा घोटाळा ज्याचा सुप्रीम कोर्टामध्ये पर्दाफार झाला नसता तर यांना हजारो कोटी रुपये कसे आणि कोणी दिलेत हे कळलं नसतं आणि चंदा दो आणि धंदा लो हे काम या पुढे सुद्धा चालू राहिलं असतं की या निमित्ताने आता यांची सत्ता येत नाही आणि हे सगळं आता उघड झालं त्याच्यामुळे विरोधी पक्षाला पश्चाताप जरूर होईल की हे अधिकाने लक्षात आलं नाही शब्द वापर तो। मतलब अच्छा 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 मैं ताबड़ोर तो तुम्हें तो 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 देखो ऐसा है जो उन्होंने पिछले पांच साल दस साल में नहीं किया जब भी आपत्ति आई थी महाराष्ट्र में तो ये दोनों महाराष्ट्र में आए भी नहीं थे तो अभी उनके हाथ में एक दो दिन दो महीने तक सरकार है घूमने दो उनको महाराष्ट्र बहुत अच्छा है और महाराष्ट्र की जनता क्या कहती है वो भी उनको समझना चाहिए अरे बात उनको शायद पहले समझ में आती तो आज ऐसी वो लगातार आता ताबड़तोब शब्द हिंदी है तो वारी है कि नहीं पता नहीं महाराष्ट्र वारा करने की वे आई नस्ती असं काही नाही आहे कारण संपूर्ण देशामध्ये हुकुमशाही विरोधामध्ये एक जनमत फक्त तयार झालेलं आहे ते फक्त मतदानाची वाट बघत आहे त्याच्यामुळे मी आज त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही कारण शेवटी जागा वाटप हा झालेला आहे तिन्ही पक्षांनी आणि महाविकास आघाडीच्या सर्व मित्रपक्षांनी अधिकृत पत्रकार परिषद घेऊन जागावाटप जाहीर केलेलं आहे आता जर कुठे काही बंडखोरे किंवा काही गद्दारी होत असेल तर त्या त्या पक्षाची पक्षाची जबाबदारी आहे त्यांनी थांबवली पाहिजे so, पण अन्यथा मला नाही वाटत आता बंडखोरी वगैरे कुठे झाली तर जनता त्यांना काही स्थान ये को कर, अगर मगर की बात क्यों दिखाई तो दे रहा है साफ दिखाई दे रहा है उनके कुछ मंत्री जैसे कर्नाटक के एक भूतपूर्व मंत्री हेगडे उन्होंने कहा कि संविधान बदलना है इसलिए हमें चार पार करना है राजस्थान से एक उनकी महिला शायद मंत्री है या विधायक है या सांसद है उन्होंने भी कहा कि हमें संविधान बदलना है बदली करना है तो ये अगर मगर की बात नहीं अब इनके सब जो दाव है वो दिखाई दे रहे हैं किरण बघा ही लढाई शेवटी हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी होणार आहे मी तर सर्वांना हेच आवाहन केलेलं आहे की देश हा आपला धर्म म्हणून सगळे एकत्र आहे जेवढे जेवढे देशभक्त आहेत जेवढे जेवढे देशप्रेमी आहेत त्यांनी देशासाठी एकत्र येण्याची गरज आहे कारण देश वाचला तर आपण वाचू आपण वाचलं तर आपले धर्म वाचतील म्हणून पहिल्यांदा हुकुमशाही हटवा हे माझं आवाहन आहे आव्हान म्हणजे विनंती कारण आव्हान आणि आवाहन आव्हान माझं हुकुमशाहीला आहे आणि आवाहन माझं देशप्रेमीला आहे तुम्ही प्रश्न विचारता माझं गीत दाखवणारच की नाही जिंकणार महाविकास आघाडी आणि फक्त महाराष्ट्रामध्ये कारण त्यांचा पंचेचाळीस चा संपूर्ण देशाचा आकडा आहे माझा केवळ महाराष्ट्राचा कुठल्या

इस समय। वो तो बात अच्छी बात शुरू हुई है मुझे नहीं लगता कोई कहीं पे मन मुटाव है सब अच्छे हम लड़ रहे एक साथ होकर लड़ रहे हैं और इसलिए मैंने कहा कि हम 48 जगह जीत जाएंगे ठीक है ठीक है मैं मैं क्या बोलते पर नहीं कारण दूसरे पर छोड़ो बरं त्या तीन टक्क्यापैकी किती टक्के लोक भाजपात त्यांनी घेतले त्या तीन टक्क्यापैकी शंभर टक्के एखाद दुसरा म्हणजे अगदी पॉइंट काही टक्का जो मारदासारखा हिमतवाला लढतोय तो शिवसेनेत आहे पण त्यांचे जे भ्रष्टाचारी भ्रष्टाचार मुक्त करते। बदल आ, तान ते जे विरोधी पक्षाला करतात त्याच्याबद्दल मी त्यांचं आवाहन अभिनंदन करतो कारण त्यांना विरोधी पक्षात कोणी भ्रष्ट असलेला चालत नाहीये ही चांगली गोष्ट आहे सगळे भ्रष्ट ते स्वतःकडे म्हणजे व्हॅक्यूम क्लिनर जसा असतो धूळ गोळा करणारा तसा भाजपा आता व्हॅक्यूम क्लिनर झालेला आहे भ्रष्टाचारी गोळा करतात कुठे कुठे भ्रष्टाचार आहेत व्हॅक्युम क्लिनर कुठल्या खटीत आहे का कुठे काय आहे का ते सगळे मोदींचा व्हॅक्युम क्लिनर फिरतोय आणि सगळे भ्रष्टाचारी भाजपात घेत आहेत मग काय काय सध्या चोरांना थोडस मिरवायचं मिरवू दे ना, ना। चोरच आहेत ते त्यांनी माझं धनुष्यबाण चोरलेलं आहे नाव चोरलंय वडिलांचा फोटो चोरतात कारण त्यांचं कर्तृत्व नाहीये त्यांच्याकडे कर्तृत्व नाहीये कर्तृत्व ही ना कर्तृत्व शून्य माणसं आहेत त्याच्यामुळे चोरा चोरीच्या मालावरती ते श्रीमंती दाखवत आहेत पण चोरा चोर असतो कोणी राम मंदिर निर्माणामध्ये अगदी बाबरी पासून घेतलाय त्याच्यामुळे त्या इतिहासात जाऊ नका उद्या काय करायचं ते बोला आ, में ने की ये पहले पारे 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 बात ढाई ढाई साल का जो वचन जो निभाते केल सर्वोच्च न्यायालय बघा आता शेवटी आहे शेवटी की न्यायालयाचा एक आसरा असतो न्यायालय ही एक शेवटी अशी शक्ती आहे आणि आता कालच एकवीस न्यायमूर्तीने सांगितले की दबावाला बळी पडू नका तो कदाचित हाच दबाव असेल की या दबावाला बळी न पडता जे काय सत्य आहे ते सत्य निर्भीडपणाने स्वीकारून सत्यमेव जयते या त्या वाक्याला मला खात्री आहे की न्यायदेवता नक्की जागेल आणि आज नाही तर उद्या उद्या म्हणजे फार उद्या नाही हा न्याय मिळेल नाहीतर दोन महिन्यानंतर आमचं सरकार आल्यानंतर खरं खोटं काय असेल ते होईल सलमान देखो जिसको अपने काम पर भरोसा नहीं है वो राम का सहारा लेकर वोट मांग रहे हैं मांगने दो लेकिन मैं मानता हूँ प्रभु श्री राम एक शक्ति ऐसी है कि जो न्याय देगी न्याय अन्याय वो करेगी प्रभु श्री राम एक शक्ति है जरूर है और उनके नाम का भरोसा देकर जो वोट मांग रहे हैं बिना काम के उनको वो सबक सिखाएंगे सारे लोग गुजरात से ही क्यों पकड़े जाते हैं ऐसे? गुजरात की बदनामी हो रही को भी, भी गोलीबारी गुजरात तो में उतरते ऐसे क्यों हो रहा है तो गुजरात के लोगों ने आप सोचना चाहिए कि गुजरात की बदनामी हो रही है और मैंने तो देखा आपके चैनल पे तो दिखाई नहीं दे रहा है लेकिन गुजरात में भी भाजपा के खिलाफ प्रदर्शन हो रहे तो अब गुजरात से ही भाजपा तड़ी हो जाएगा क्योंकि आप उनके उनके समझ में बात आई है कि मोदी जी का नाम नहीं चल रहा है चला धन्यवाद सगैना जय हिंद जय भारत पहिली मसाल घ्या विरोधच्या राहतात घ्या नाही ना माझा